आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
I T I म्हणजेच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असलेल्या कर्मचाऱ्यांच्या पुढील सहा महिन्यामध्ये परीक्षा घेण्यात येतील. त्यामध्ये ते उत्तीर्ण झाले तर त्यांना कायमस्वरूपी करण्यात येईल, अशी माहिती कौशल्य विकास व उद्योजकता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी आज दिली आहे. त्याचसोबत रिक्त असलेल्या प्राचार्यांच्या जागा देखील भरण्याचं सुतोवाच त्यांनी केलेलं आहे. दरम्यान आजच ई डी टी व्ही जालनाने औद्योगिक प्रशिक्षण संस्था जालना येथील भयावह चित्राची मांडणी केली होती. या अनुषंगाने त्यांनी इथे भंगार झालेली यंत्रणा दुरुस्त करण्यात येईल किंवा पुन्हा ती नवीन खरेदी करून विद्यार्थ्यांच्या सेवेत, I T आयच्या सेवेत उभी राहील, अशी ग्वाही देखील त्यांनी दिली आहे. एकंदरीतच मंगल प्रभात लोढा यांनी आज जालन्यात येऊन उद्योजकांशीही संवाद साधला.
jalna I T आयला दोन हजार दहा मध्ये तीन सीएनसी मशीन आल्या होत्या, ज्या पन्नास पन्नास लाखाच्या होत्या. त्या आज वरून पाणी गळत असल्यामुळे ते जागच्या जागी भंगार होत आहे. विद्यार्थ्यांना बसायला जागा नाही. अशा परिस्थितीमध्ये एकीकडे आपण कौशल्याचे कार्यक्रम घेतात आणि दुसरीकडे विद्यार्थ्यांना जागा नाही, आपल्या मशीन भंगार झाल्या, खराब झालेल्या आहेत. त्याच्यासाठी काही निधीची तरतूद केलेली आहे का?
निधीची पूर्ण तरतूद आहे. दोन हजार दहा से आम्ही तो नंतर आले, नंतर काही असा होणार नाही. आज ते मी गवाही देऊ शकतो. जे काही झालेलं आहे त्यांना रिपेअर कसा करू, आम्ही एकही I T आयना भंगार राहू देणार नाही. आमचे हॉस्टेल जे रिनोव्हेटचा प्रोसेस आम्ही नेक्स्ट इयर सुरू करणार आहे. या वर्षी आमच्या ध्यान I T आयवर आहे. नेक्स्ट वर्ष आम्ही हॉस्टेलवर देऊ. आणि जे काही मशिनरी आता ते काही जुनी भंगार झाली असेल तर ठीक आहे, त्या रिपेअर करू शकता का, पण यानंतर काय कोणती मशिनरी किंवा कोणती बिल्डिंगचे आम्ही काही नेग्लिजन्स करणार नाही.
सर, I T आयचं जे प्रिमायसेस आहे आपलं जालन्याचं, त्या प्रिमाइस मध्ये प्रिन्सिपलचं क्वार्टर आहे, पण तिथे प्राचार्य राहत नाहीत तिथे, कारण प्रिमायसेस मध्ये प्रिन्सिपल राहायला पाहिजेत ना सर. पोलीस स्टेशन कसं काय दिलं तुम्ही?
असं आहे की पोलीस स्टेशन पूर्वी दिला होता, आम्ही दिला नाही आहे.
पण डिपार्टमेंट
डिपार्टमेंटने पूर्वी दिला होता, तरी पण आम्ही ते आता त्यामध्ये I T I जालन्यामध्ये अजून एक मोठी अडचण झाली आहे. त्यामध्ये एक गुंड प्रवृत्तीचे लोकांना काही एकत्र होऊन आमची पाच एकर जमीन हडपायचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या विरोधामध्ये स्थानिक लोक माझ्याकडे आले होते. आज मी स्पेशल मीटिंग कलेक्टर आणि एस पी तिथे बोलवलं आहे. आम्हा I T आयची एकही इंच जगा कोणाने घेऊ देणार नाही, बलकवणार नाही. आम्ही त्यांच्या विरुद्ध कारवाई करू. सर्व पत्रकारांना पण माझी रिक्वेस्ट आहे, आज सरकारी जमीन आहे, तुम्ही पण आमच्याला मदत करा. ते जमीन I T आयची जमीन परत I T आयकडे आली पाहिजे. ज्याने प्रयत्न केला त्याने लोकांसमोर उघडा करा.
तर माझ्यासाठी कसं केलं? कारण मराठवाडा उद्योगाच्या बाबतीत मागास समजत आहोत.
मागासवर्ग असं आहे की पी पी साठी आपण असा केला आहे की तुम्ही आमचे जे प्रेझेंटली सर्व अधिकारी आहे, टीचर्स आहे, ते कंटिन्यू करतील, त्यांचा पगार आम्ही देऊ. ज्याने पी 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 घेतला का I T I घेतली, त्याने जे काही नवीन टीचर्स आणायचे आहे तर त्या टीचर्सची पण सरकारी दराने पेमेंट आम्ही करू. त्याने एक्स्ट्रा काही द्यायचे असेल तर त्याने द्यावा. जे काही ते एक्स्ट्रा देतील किंवा मशिनरी खरीदतील, त्या मशिनरीसाठी त्याने फ्री हँड आहे, त्याने सरकारी सिस्टम तर डायरेक्ट मार्केटतून परचेस करू शकता, पण रेट त्याची सरकारी रेट पाहिजे, ते काही मार्केट रेट आहे त्यापेक्षा जास्त नाही. आणि ते त्यांच्या मॅनपॉवरच्या इन्व्हेस्टमेंट, मशिनरीच्या इन्व्हेस्टमेंट, ते त्यांच्या टोटल इन्व्हेस्टमेंटमध्ये आम्ही काउंट करू. दहा वर्षामध्ये त्याने प्रत्येक वर्षामध्ये एक करोड असा त्याच्या इन्व्हेस्टमेंटची अपेक्षा आहे. त्याने इन्व्हेस्टमेंट कमी ते करायचे असेल तर आम्ही आता ते त्याने सांगितलं की मी बरोबर करार करून आमचे वायबिलिटी गॅपचा फंड तयार केला आहे, तो ते फंड आम्ही देऊ. काय जालना मराठवाडा जसे मागासवर्गीय क्षेत्र असेल त्यासाठी. पण सर्व I T आयमध्ये नवीन बिल्डिंग, नवीन मशिनरी, नवीन कोर्सेस, नवीन विद्यार्थी, नवीन ऊर्जा हा फक्त रोजगारसाठी, स्वरोजगारसाठी, एकही मुला मुली ज्याने काही करायचे असेल त्यासाठी साधन उपलब्ध झाला पाहिजे, हे आमच्या मागचा उद्देश. हा मार्गामध्ये शेतकरी जाणार नाही का? सर्वांना फायदा होणार आहे असा नको.
Sir
political issue, political angle चिजाने बघू नये, विकासाने सहकार करावा. माननीय आमचे नेते, मराठवाड्याचे पुत्र माननीय प्रमोद महाजनजी, त्यांचे जे कक्ष होता आमच्या कार्यालयामध्ये, त्या कक्षचे मागे एक पेंटिंग होती. त्या पेंटिंगमध्ये काही लिहिलं होतं, कोणाला बघितलं असेल तर मी बघितलं होता. उसमें लिखा था कि अमेरिका इसलिए मजबूत नहीं है कि अमेरिका के सड़कें बहुत मजबूत है, पर चूंकि अमेरिका की सड़कें बहुत मजबूत है इसलिए अमेरिका बहुत मजबूत है. तो विकासों से देश मजबूत होता है, विकास होने दीजिए, विकास को सहयोग करिए.
सर I T I संबंधित जालन्यात देशातील पहिलं प्रवर्तन केंद्र सुरू होते. हे एक जालनेकरांसाठी मोठी बाब आहे, जे तुमच्यामुळं आमचे नाव मोठं होत आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण यासाठी काही वेगळी बिल्डिंग, वेगळी तरतूद, वेगळा स्टाफ याची काही तुम्ही तरतूद केलेली आहे का? फक्त घोषणा केली आहे.
असं आहे, तुम्ही समजून घ्या, तर तुम्ही विश्वास ठेवा. तुमच्याशिवाय आमच्या जे काही आम्ही सांगायचं, ज्या ज्यासाठी मी इथे आलो आहे, आमचे दोघेही आमदार बसलेले आहे, ते लोकांकडे आमच्या विषय जावा, इंडस्ट्रीज, व्यापारी, सर्व इंजिनियर्सकडे आमच्या विषय जावा, म्हणून आम्ही तुम्हाला निमंत्रित केलं. तुम्ही आले त्याबद्दल परत धन्यवाद. तुम्ही तुमचा जे प्रश्न होता की I T आयमध्ये तुमच्या एक्झॅक्टली तुमच्या म्हणणं काय?
देशातलं मॅजिक मॅजिक सेंटर ते जालन्यात, देशातलं पहिलं सेंटर आपल्या जालन्यात तुमच्या डिपार्टमेंट म्हणजे I T I मध्ये ही आमच्यासाठी खूप मोठी बाब आहे, जालनेकरांसाठी एक नावलौकिक आहे आणि ते तुमच्या डिपार्टमेंटमुळे झालंय, याबद्दल तुमचं अभिनंदन.
हां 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 हां
पण याच्यासाठी चांगली बिल्डिंग लागणार आहे, कारण देशाचं केंद्र असल्यामुळं सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे
तुम्ही संभाजीनगरची मॅजिकची बिल्डिंग बघितली आहे का?
नाही.
अतिशय चांगली बिल्डिंग आहे.
नाही, मग तसं आम्हाला तेच आपण
तर जालन्यामध्ये त्यांना तुम्ही ते थोडे आता इंडस्ट्री मी त्याने अनाऊन्स केलं आहे की जालन्यामध्ये ते मॅजिक आपण सेंटर उभा करणार आहे. त्यासाठी असं आहे की आमच्या लिमिटेशन्स आहे, पण कमीत कमी त्याने दहा करोड रुपीजचा फंड त्याने तिथे पण दिला आहे, देणार पण आहे. तुम्ही रिकन्फर्म करताय तर मी रिकन्फर्म तुमच्या समोर परत करत आहे.
सर सर एक
विचारला ना कॉन्ट्रॅक्ट कामदारांना कशासाठी मी घेत आहे, मग एकही रिक्त राहू देणार नाही. आता चाळीस दोन हजार दोनशे प्रिन्सिपल्स पण आम्ही प्रमोट करत आहे. चाळीसशे विद्यार्थी, चाळीसशे जे कॉन्ट्रॅक्ट आहे त्यांच्या पण एक्झामिनेशन घेत आहे. आम्ही फुल फ्लॅश वर्किंग सुरू आहे.
सर, आपल्याकडे नाही का गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट टेक्नॉलॉजी पण आहे, त्या जागा पण आपल्याकडे शिल्लक आहे. पण जे मुलींचा जे आयटीआयचा विषय मी म्हटलो ना, फडणवीसांनी देखील मंत्रिमंडळाची जी बैठक झाली होती संभाजीनगरला, त्यावेळेस त्यांनी घोषणा पण केली होती, फक्त स्टाफ वाचून तो ITI आपल्याकडे सुरू होतो.
स्टाफची कमतरता तीन महिन्यानंतर राहणार नाही.
त्यांनी परदेशी भाषा शिकावी, त्यांना जर्मनीला शासन स्वतःच्या खर्चानं जाणं येणं आणि प्रशिक्षण देणार आहे. एक महिना ती बातमी चालली, सगळीकडे प्रसिद्धी झाली, पण त्या बातमीचं पुढे काहीच झालेलं नाही.
ते माझ्या विभागची न होती, ते स्कूल शिक्षणची होती, तरी पण त्यामागे काय मी शोधू नको नको जे काही सत्य नाही ते मी होकार देऊ शकत नाही.
ITI आयटीआयच्या विद्यार्थ्यांना
ते स्कूलची होती. मी माझी विभागावर रेस्पॉन्सिबिलिटीने सांगू शकतो की आम्ही काही भगवान राम नाही आहे, तरी पण काही चुका झाली असेल तर नक्की करेक्ट करू.
एक प्रश्न आहे, मागच्या पंधरा वर्षापूर्वी एक निर्णय झाला होता की राज्यामध्ये वीस ITI असे होते की जे महिलांसाठी आपण सुरू करणार होतो, मुलींसाठी, त्याच्यामध्ये आपला जालना पण होता. तर पूर्वी नंतर ते मुलींसाठी जो स्पेशल ITI सुरू होणार होता त्याचा पुढे काय झालं?
आता ते पूर्वी ते इंडस्ट्री मीटमध्ये प्रश्न कोणाने विचारला ते त्यासाठी सँक्शन झालेलं पण बिल्डिंग बनली नाही आहे. तर आम्ही आधी निर्णय केला आहे की प्रत्येक I T I मध्ये मुलीसाठी एक क्लास रिझर्व ठेवू, मुलीसाठी स्पेशल कोर्सेस सुरू करू, तीन महिन्याच्या आत ते सुरू करू.
सर, आता प्रत्येक क्षेत्रामध्ये सर प्रत्येक क्षेत्र
तेरा I T I चालू आहे महिला.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये तेरे फक्त महिलासाठी I T I सुरू आहे, जालन्यामध्ये पण लगेच सुरू होईल.
सर प्रत्येक क्षेत्रामध्ये एआयचा वापर वाढलाय, त्यामुळं प्रत्येक क्षेत्रात बेरोजगारीची चिन्ह व्यक्त केली जाते, भीती व्यक्त केली जाते. अशामध्ये ITI कॉलेजच्या माध्यमातून तुम्ही तरुणांना एआय शिकवण्यासाठी नवीन कोर्सेस वगैरे काही लॉन्चेस केलेत का किंवा करणार आहात?
असं आहे की ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सतून बेरोजगारीची भीती वाढण्याचं काही कारण नाही. हा ते एक सत्य आहे, ते येणार आहे. आपण असा कसा मात करायची, हे शेर आहे लॉईन, लॉईनवर आपण बसला तर लॉईन आपल्या कंट्रोलमध्ये राहील, लॉईन आपण खाऊन घेतील. आपण ते आपण सिक्स ॲडव्हान्स कोर्सेस सुरू केला आहे, त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स पण आहे, ड्रोन पण आहे, रोबोटिक्स पण आहे. प्रत्येक I T I मध्ये आपण जिथे जे कोर्स सात एक ते दोन नवीन रेडीमेड शेड उभा करत आहे. एक महिन्याच्या आत आम्ही इथे प्रत्येक कलेक्टर ऑफिसकडे आपण पत्र लिहिलं आहे की आम्ही पाच आमचे ते तीन पर्सेंट रिझर्व्ह फंड आहे, ते आमच्यासाठी तुम्ही पाच पाच करोड रिलीज करा. तीन महिन्याच्या आत आपल्या इथे प्रत्येक I T I मध्ये दोन दोन नवीन, एक किंवा दोन नवीन शेड उभा राहील. हे जे नवीन कोर्सेस आहे किंवा जे काही गरजेचं आहे, इथे स्टीलची गरज आहे, वीजची गरज आहे, ते कोर्सेस तिथे आम्ही सुरू करू.
I T I संबंधित जालन्यात देशातील पहिलं प्रवर्तन केंद्र सुरू होते. हे एक जालनेकरांसाठी मोठी बाब आहे, जे तुमच्यामुळं आमचे नाव मोठं होत आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण यासाठी काही वेग